हॅलो फ्रेंड्स, तर विकतच्या दह्यापेक्षा घरी जे आपण दही बनवतो ना, त्याची लस्सी एवढी छान लागते. मी एक दिवस घरच्या दह्याची लस्सी बनवून बघितली, ती खूप छानही लागली आणि ती लवकर विकल्या पण गेली. म्हणून माझा विचार झाला की आजपासून मी घरी विरजण लावणार आणि मस्तपैकी दही तयार करणार आणि त्याची लस्सी देणार, कारण आपण जर पब्लिकला देत आहोत तर चांगलंच दिलं गेलं पाहिजे. तर हे बघा, मी आता निघालेली होती घरून गणेशजीच्या शॉपवर जाण्यासाठी. तर मी इथं गेली आणि त्यांना दही वगैरे, तर तिथं गेल्याबरोबर मला त्यांनी सांगितलं की आजची लस्सी म्हणजे सर्वांना आवडली आणि सर्व जणांनी ती दोन दोन वेळा घेतली. म्हणजे एक कस्टमर सांगत होता की बाबा, आधीच्या लस्सीपेक्षा आत्ता लस्सी खूप छान आली आणि टेस्ट पण खूप छान आली. तर मी लस्सीमध्ये थोडासा बदल केला होता. काय बदल केला होता? तर मी ना घरीच दूध लावलं होतं, दूध आणलं होतं आणि दुधाचं विरजण लावलं होतं आणि त्या दह्याची मी लस्सी केली होती आणि मस्तपैकी वेलची पावडर असते ना, ती टाकली होती. त्याच्यामुळे यावेळेस ना लस्सीची टेस्ट खूप ही वेगळी आली, घट्टसर आली आणि खूप छान लागली टेस्ट. कारण विकतचं दही ते विकतचं राहते आणि आपल्या घरचं कसं ताजं दही राहते, त्याच्यामुळे ती लस्सी खूप छान झाली होती. आणि हे पुन्हा मी संध्याकाळी लस्सी त्यांना नेऊन दिली. सकाळी ते 5 लिटर लस्सी घेऊन जातात आणि नंतर दुपारी मी एक वेळा जाते तर मी त्यांना 5 लिटर लस्सी देऊन येते. तर डेलीला आमचे 10 किंवा समजा कधी 7, कधी 8, कधी 9 किंवा 10 अशी लिटर लस्सी जाते. हॅलो फ्रेंड्स, तर चला आता गणेशजीला सोडून आपण जात आहोत घरी. हा, बरोबर आहे का घरी? घ्यायला या लागेल काय?
आता काय लिहिलं, चकराच मारता काय?
लस पाहिजे आहे तुम्हाला माहीत? हा?
अरे बोला ना.
लय दिवस झाले आपण भांडणच नाही केले गणेशजी.
बाईक घेऊन ये, भांडणं भांडणं.
किती दिवस झाले मी तुम्हाला मारलंही नाही. किती दिवस झाले आपण कॉमेडी व्हिडिओही बनवून नाही आलो. हे बिझनेस लावला तेव्हापासून माहिती आहे काय तुम्ही, तुमच्या तर मायात दुरावा आला, व्हिडिओ होऊन नाही आले बरोबर आपले.
चिपकला का वायबर बरोबर?
बरोबर ना? या मग लवकर घरी.
स्पेशल आहे का?
काही स्पेशल नाही आहे, भाजी पोळी आहे बस. ओके, तर असा आपला शॉपचा व्हिडिओ आहे. असं गणेशजीचं आहे. गणेशजीचा आज मूड जरा डिस्टर्ब आहे. ते म्हणतात आज जरा थंडावलेलं आहे त्यांचं काम, लस्सीसारखं. तोडलं त्यानं बटन ते पा.
जरा.
तर मग संध्याकाळी आम्ही लस्सी वगैरे गणेशजींना देऊन दिली आणि आता ती लस्सी छान आल्यामुळे मग संध्याकाळी आम्ही येता येता काय केलं की दूध घेऊन आलो डेअरीवरून. तर दूध वगैरे घेतलेलं आहे. नंतर मी घरी आली. घरी आल्यानंतर तुम्ही सर्वजण म्हणत होते, "आई कुठं गेली, आई कुठं गेली?" तर आई माझ्या भाचीच्या डिलिव्हरीसाठी गेली होती आणि 8 ते 10 दिवस राहिली, नंतर घरी आली. आता आई आल्यामुळे माझंसुद्धा एक काम कमी होणार आहे, म्हणजे स्वराजला पाहायचं टेन्शन कमी होणार आहे. त्याच्यानंतर घरी आल्याबरोबर मी ते दूध गरम केलं, चांगलं उकळेपर्यंत ते दूध गरम केलं आणि उकळी आल्यानंतर ते दूध मी थंड करायला ठेवून दिलं. साधारणतः 2 ते 3 तासानंतर दूध थंड झालं होतं. म्हणजे रूम टेम्परेचर नॉर्मल दूध, ज्याच्यामध्ये असं बोट गेलं पाहिजे, असं दूध मी थंड करून घेतलं होतं. आणि नंतर त्याच्यामध्ये दही टाकलं आणि दही टाकल्यानंतर असं रवी असते ना आपली, त्याच्याने असं खूप सारं असं फेटून घेतलं की ते दही आणि दूध एकजीव होईपर्यंत मी छान पद्धतीने ते फेटून घेतलं. आणि फेटल्यानंतर माझ्या इथं ही जी बादली आहे याच्यात 10 लिटर दूध इझिली बसते, म्हणजे 10 लिटरची ही बादली मी आणलीच होती. तर याच्यामध्ये पूर्ण ते विरजण मी टाकून दिलेलं आहे. आणि विरजण टाकून दिल्यानंतर आता मी याचं झाकण लावलं आणि अशा ठिकाणी जे ठेवलेलं आहे जिथं कुणाचाही हात लागणार नाही आणि काहीच होणार नाही किंवा स्वराज वगैरे हात टाकणार नाही, याची काळजी घ्यावी लागते. तर मी माझ्या किचन ओट्याच्या बाजूनं एक अशी कोपऱ्यात जागा आहे, त्या कोपऱ्यामध्ये ते ठेवून दिला आणि त्याच्यावर ठेवला मस्तपैकी एक गंज.
मी लस्सीसाठी दही विरजण लावून दिलेलं आहे एका कोपऱ्यामध्ये. गॅस ओटा वगैरे स्वच्छ करून घेतलेला आहे, भांडी पण घासून घेतलेली आहे आणि स्वराजचं जेवण झालेलं आहे. स्वयंपाक पण इथं रेडी आहे, बघू शकता. हे बघा, पोळ्या आणि भात, अजून ही भाजी. पण आता गणेशजीचा काही अतापता नाही आहे, आपण त्यांची वाट बघूया. स्वरा आणि स्वराजचं जेवण झालेलं आहे. स्वराज ये बाबा इकडे.
आणि माझं विरंजन वगैरे लावणं झालं. मस्तपैकी मी टोमॅटोची चटणी केली होती, पोळ्या टाकल्या होत्या, सकाळचा भात होता तो फोडणी दिला होता. तर स्वराचं जेवण झालेलं होतं, कारण स्वराला फोडणी दिलेला भात किंवा खिचडी भरपूर आवडते. तर स्वराचं जेवण झालेलं होतं. स्वराजलासुद्धा मी भाजी पोळी आणि थोडासा भात खाऊ घातला होता. म्हणजे स्वरा आणि स्वराजचे जेवण झाले होते. त्याच्यानंतर मी सर्व गॅस ओटा क्लीन केला, भांडे घासली आणि मुलांना जेवण दिलं. आणि त्याच्यानंतर गणेशजी आले आणि गणेशजी आल्यानंतर सगळ्यात अगोदर फ्रेश होतात. जी बॅटरी आमच्या शॉपवर असते ना ते चार्जिंगला लावतात आणि मुलांना बेड वगैरे टाकून देतात. आणि त्याच्यानंतर कुठं आम्ही जेवायला बसतो. म्हणजे साधारणतः गणेशजी आल्यानंतरच मी जेवण करते, कारण सकाळी तर आम्हाला जेवण करायला सोबत भेटत नाही, कारण मी घरून जेवण करून जाते आणि ते तिथं करतात. ते म्हणतात की शॉपवर म्हणजे दोघांनी जेवण करणं चांगलं नाही वाटत. आणि गणेशजी जेवण करतात तर एकजण गाडीवर बसायलासुद्धा लागतं, कारण कोणी जर आलं मग लस्सी घ्यायला आणि दोघांचे हात खरकटे, मग ते चांगलं नाही वाटत. त्याच्यामुळे म्हणजे आमचं जेवणसुद्धा आता सोबत होत नाही. आणि गणेशजी मला बोलतात की माझी वाट बघत नको जाऊ, तुला जर भूक लागते तर तू संध्याकाळची जेवण वगैरे लवकर करून घेत जा. पण मी त्यांच्यासाठी जेवण ते येईपर्यंत वाट पाहते मी. आणि जेवण झाल्यानंतर मग त्यांना एक काम डेलीला असते, ते म्हणजे हे स्वराजचे खेळणे आवरायचे. आता आम्ही इथं जेवण करत होतो तर स्वराज इथंच खेळण्याचा पसारा करून ठेवला. ते गणेशजी आता आवरणार आहे, नंतर आम्ही झोपणार आहे. तर तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला नक्कीच लाईक करा, एक छानशी कमेंट करा, श्री स्वामी समर्थ लिहा आणि हो, नेक्स्ट व्हिडिओ नक्कीच बघा, <coughs> चॅनलला सबस्क्राईब करा. तर बाय बाय सर्वांना, thank you so much video पाहण्यासाठी. श्री स्वामी समर्थ.